Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहत आहात Vishwa twenty four news. प्रतिनिधी हनुमंत घोदेसह मौजे डोंबरजवळगे तालुका अक्कलकोट या गावी पंचायत समिती सदस्या सौ सुनंदाताई सिध्दार्थ गायकवाड यांच्या पंधराव्या वित्त आयोग सेस फंडातून सार्वजनिक ठिकाणी बसण्यासाठी नऊ बाकडे देण्यात आले. यावेळी बाकड्यांचे पूजन काँग्रेस नेते माजी उपसभापती माननीय श्री सिद्धार्थजी गायकवाड यांच्या शुभहस्ते करण्यात आले. याप्रसंगी प्रमुख उपस्थिती डोंबरजवळगेचे विद्यमान सरपंच चिदानंद माळगे, काँग्रेस नेते जाकीर पटेल, अबुजर पटेल, माजी सरपंच हिरामणी नारायणकर, संदीपभैया गायकवाड, तंटामुक्त उपाध्यक्ष गजानन जाकीकोरे, आप्पू माळी, सत्यवान गायकवाड, वैजिनाथ भोळे, मुकिंद गायकवाड, कल्लू चिवरे, पप्पू गायकवाड, कल्याणी चितले, गौरीशंकर चिवरे, बंटी नारायणकर आदीजण हजर होते. यावेळी सर्व प्रमुख पाहुण्यांचे स्वागत सरपंच चिदानंद माळगे यांनी केले. या शुभप्रसंगी बोलताना काँग्रेस नेते सिध्दार्थ गायकवाड म्हणाले, डोंबरजवळगेचे चौफेर विकास सरपंच चिदानंद माळगे यांनी करावा व पंचायत समितीकडून सर्व प्रकारची मदत देण्याचे आश्वासन दिले.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.